राम, श्रीराम या नावाचा विचार करता आपल्या डोळ्यासमोर जी एक प्रतिमा तयार होते, जी एक मूर्ती तयार होते, जे स्वरूप तयार होतं, त्याची गणना कशामध्येच होऊ शकत नाही. कारण राम ही केवळ व्यक्ती नसून, हे केवळ देवत्व नसून, ही एक विचारसरणीसुद्धा आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आलेल्या अडचणींचा सामना करण्यासाठी कशा प्रकारे सक्षम राहावं, आपल्याकडे भलेही देवत्व असेल तरीही सामान्य मनुष्यरूपी जीवनामध्ये आल्यानंतर ते कष्ट कसं सहन करावं याची शिकवण देणारा माझा श्रीराम. रामाकडे जर पाहिलं आणि तुम्हाला प्रत्येकाला जर एखादा प्रश्न केला की रामाच्या मूर्तीकडे पाहून किंवा राम नामाचा एक विचार करा आणि एक पंधरा वीस सेकंदामध्ये याचं उत्तर द्या की राम कोण आहे. जेव्हा हे पंधरा वीस सेकंद संपतील त्यावेळेस प्रत्येकाच्या वेगवेगळ्या संकल्पना येतील, परंतु आपल्या अंतर्मनातला राम हा बाहेरच्या रामासोबत जोपर्यंत एकरूप होत नाही तोपर्यंत आपल्या कोणालाच राम समजणार नाही. राम हा एक विचार आहे, ही एक विचारधारा आहे, ही एक आपल्याला दिलेली समृद्ध जीवन पद्धती आहे, आपलं देवत्व आहे, आपलं सर्वस्व आहे. राम म्हणजे कोण? तर मी पाहिलेला राम. मी कोणता राम पाहिला? मी असा राम पाहिला की जो मला कळाला. मला कोणता राम कळाला? तर कोण आहे हा राम? मर्यादा, त्याग, अहंकार हे ज्याच्या रूपी ठाई ठाई भरलेला आहे, प्रत्येक क्षणाला तो ह्या प्रत्येक तत्वांचं पालन करतो, तो श्रीराम. सामान्य माणसांनी देखील त्यांच्या रोजच्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टीमध्ये मर्यादा, अनेक ठिकाणी त्याग आणि प्रत्येक वेळेस अहंकार जर सोडून दिला तर त्याला राम दिसेल. शबरीचे उष्टे बोर खाऊन तो पुरुषोत्तम झालेला आहे, एका मागासलेपणाला त्यांनी पुढे आणलेला आहे, असा तो राम. राम जेव्हा पाहतो तेव्हा काम, क्रोध, मोह, माया हे सर्व शून्यात राहून जाते. जो शून्यात राहतो परंतु सर्वस्व असतो आणि सर्वस्व प्राप्त करून घेतो, परंतु हे सर्वस्व प्राप्त करून घेत असताना तो सर्वस्व सोडून देतो, मीपणा सोडून देतो, तो राम. एका क्षणाला राजत्याग करतो आणि दुसऱ्या क्षणाला वनगमनाला निघून जातो, वनवास भोगायची देखील तयारी ठेवतो, तोच श्रीराम. राज्याभिषेक एका क्षणात टाळणं आणि त्या क्षणाला आपलं वन जीवनाचा जो श्राप भेटलेला असतो, जो वडिलांची आज्ञा असते तिचं पालन करणं, तो श्रीराम. एक मनात प्रश्न पडतो रामाला पाहून की जर समजा राम हे राजाच असले असते तर कदाचित ते मर्यादा पुरुषोत्तम नसले असते, म्हणूनच त्यांना वनात जावं लागलं असेल, स्वतःला सिद्ध व्हावं लागलं असेल. जसं सोनं पूर्णपणे उष्ण होऊन स्वतःला वितळून घेत नाही तोपर्यंत त्याची शुद्धता कळत नाही, एखादा हिरा स्वतःवर घाव घेऊन त्याला पैलू पाडून घेत नाही तोपर्यंत तो हिरा आहे हे सिद्ध होत नाही, तसंच श्रीरामांचं देखील आहे. वनवासात गेल्याशिवाय त्यांना मर्यादा पुरुषोत्तम ही पदवी भेटली नसती किंवा त्यांची तशी ओळखही निर्माण झाली नसती.
आपण मात्र प्रत्येक क्षणाला, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक वेळेस कोणत्या ना कोणत्या गोष्टीची, कोणत्या ना कोणत्या वेळेची तक्रार करत असतो. परंतु हे सर्वस्व सोडून असलेल्या गोष्टीमध्ये कसं अत्युच्च प्राप्त करता येईल, पण त्यासाठी मीपणा सोडणं किती आवश्यक आहे हे सांगणारे श्रीराम. श्रीराम राजकुमार ते राजा होते आणि क्षणात वनवासी झाले आणि उद्धार करायला निघून गेले. असे उद्धाररूपी श्रीराम मी पाहिलेले श्रीराम. राम कोण होते हो? एका वाक्यात जर सांगायचं झालं तर भरताचे भाऊ होते, दशरथाचा पुत्र होते, धनुष्यधारी होते, सीतेचे पती होते, रावणाचे मारेकरी होते असंही म्हणता येईल ना. परंतु ह्याच रामाचा जर विचार केला तर हेच राम होते ज्यांनी रावणाच्या मृत्यूवर ज्यांना स्वतःला रडून देखील आलं होतं. विभीषण सुग्रीवाला देखील हक्क देऊन त्यांनी एका ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याला एका मुख्य प्रवाहात आणलं होतं, ज्याच्या रक्षणाला शेषनागाच्या रूपात लक्ष्मण अवतरतात आणि स्वतः शंकर आपलं एक स्वरूप हनुमानाच्या रूपात घेऊन त्यांच्यासोबत वावरतात. हे श्रीराम होते. जंगलात झोपलेला पण राम पाहिलेला आहे. हीच शिकवण त्यांनी दिली आहे आयुष्यात आपल्याला. अशा प्रकारचे प्रभू श्रीराम होते. प्रत्येक जण म्हणतो आजकाल की भगवा झेंडा आहे, भगवा रंग आहे. हे भगवा झेंडा आहे, भगवा रंग आहे, हे केवळ भगवा फडकवल्यानं होत नसतं. भगवा फडकवणे वेगळे आणि अंगावर भगवा धारण करून विचार तसे चांगले शुद्ध ठेवणे हे वेगळं असतं. हीच शिकवण प्रभू श्रीरामांनी दिलेली आहे. मी पाहिलेले श्रीराम असे होते. जय.